Good morning student, welcome to my channel ICIC coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 8वीचे गणित चालू केलेले आहे आणि त्या गणितामध्ये आपण काय शिकत आहोत? घन आणि घन व घनमूळ, घन व घनमूळ, घन व घनमूळ. तर याच्यातलं जे आहे, तर या घातांकाचे नियम वापरून आपण काही उदाहरणं सोडवणार आहोत. म्हणजेच घातांकाचे नियम वापरून खालील उदाहरणातील चौकटीत संख्या लिहा, संख्या लिहा. आपल्याला कोणते नियम वापरायचे? घातांकाचे नियम वापरायचे आणि त्या नियमाच्या आधारे आपल्याला काय करायचं आहे? ते गणितं सोडवायचे आहेत. तर त्याच्यातला पहिला बघा, पहिला नियम कोणता आहे आपला घातांकाचा? नियम क्रमांक 1. तर तो एक नियम क्रमांक असा आहे, एमचा एम वा घात गुणिले एचा एन वा घात. तर ह्या सूत्रात हे सूत्र दिलेलं आहे. तर या सूत्राच्या आधारे याचं विश्लेषण कसं होतं की एचा घात यम अधिक एन. तर हे या पद्धतीनं हे जे सूत्र दिलेलं आहे, तर या सूत्राच्या आधारे आपल्याला काय करायचं, एक उदाहरण सोडवायचं आहे. तर ते उदाहरण कोणतं दिलेलं आहे त्यांनी? 3चा पाचवा घात, 3चा पाचवा घात गुणिले 3चा दुसरा घात. तर मग काय होईल त्याचं या सूत्राच्या आधारे? 3 5 अधिक 2 म्हणजेच 3चा सातवा घात. तर हे काय येईल त्याचं? हे उत्तर येईल. हा झाला पहिला नियम. तर दुसरा नियम काय सांगतो? दुसऱ्या नियमाप्रमाणे असं सांगितलेलं आहे की एचा एम घात गुणिले ए भागिले गुणिले सॉरी एचा एम घात भागिले एचा एन घात, असं जर दिलेलं असेल उदाहरण समजा, तर त्या उदाहरणाचं काय करायचं आपल्याला? एचा एम घात उणे एनचा एम घात या सूत्राच्या आधारे आपल्याला हे गणित सोडायचं आहे. तर ते कोणतं आहे?
3चा सातवा घात गुणिले 3चा नववा घात. तर मग काय होईल याच्यातलं? 3चा सातवा घात उणे 3चा नववा घात. मग याचं काय येईल? याचं मोठ्याचं चिन्ह द्यावं लागेल आपल्याला. 3चा उणे दुसरा घात, म्हणजे मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करावं लागते, म्हणजे मोठ्याचं चिन्ह देऊन टाकलं आपण. हे उणे आलेत म्हणून इथं उणेच लिहिलं. तर हे बघा, तर ही दुसऱ्या नियमाप्रमाणे ही गणित झालं. आता तिसरा नियम बघू आपण. तिसरा नियम काय म्हणतो? एचा एम घात आणि या कंसाचा एन घात असं जर दिलेलं असेल तर त्याचं काय होतं? एचा एम घात गुणिले एन. तर मग याचं उदाहरण काय होईल? 3चा चौथा घात आणि या कंसाचा पाचवा घात, म्हणजेच 3चा 4 गुणिले 5 म्हणजेच 3चा 20वा घात, 5 चौक 20. हे आपलं उदाहरण. आता चौथा नियम बघू आपण. 5चा मायनस तिसरा घात. अगोदर आपण नियम दिलेले आहेत तुम्हाला. एचा मायनस एम घात बरोबर 1 छेद ए छेद एमचा एम घात. तर याचं उदाहरण आहे 5चा मायनस तिसरा घात. तर मग याचं कसं होईल? 1 छेद 5चा तिसरा घात. आणि पाचवा नियम आहे बघा. पाचवा नियम हा सोपा आहे. एचा शून्यवा घात, तर याचं उत्तर काय येतं? एकच. तर समजा मग आता या एच्या ठिकाणी उदाहरण दिलं आपण समजा, आणि या एच्या ठिकाणी जर समजा 100 जरी असली, 100चा शून्यवा घात, तर याचं उत्तर काय येईल? फक्त फक्त एकच.
दुसरं उदाहरण याच्यामधलं हे झालं 1 आणि याच्यामधलं दुसरं उदाहरण 5चा 0 घात, म्हणजेच याचं उत्तरसुद्धा काही एकच येईल. तर अशा पद्धतीने हे जे असतात तर हे आपल्याला घातांकाच्या नियमाचा वापर करून उदाहरणं सोडवायचे आहेत. याच्यानंतरचे तुम्हाला पुन्हा आणखी देतो. आपले एकूण 9 नियम आहेत. तर ह्या 9 नियमाच्या आधारे आपल्याला हे घातांकावरचे सर्वचे सर्व गणितं सोडवायचे आहेत. तर बघा सहावा नियम बघा आता, ए गुणिले बी, ए गुणिले बी चा एम घात बरोबर एचा एम घात गुणिले बीचा एन घात चा एम घात. तर हे अशा पद्धतीनं तुम्हाला उदाहरण दिलेलं, या पद्धतीचं आपलं हे सूत्र आहे. या सूत्राच्या आधारे आपल्याला काय करायचं आहे, हे गणित सोडवायचं आहे. तर उदाहरण दिलेलं आहे त्यांनी 5 गुणिले, उदाहरणार्थ 5 गुणिले 7 कंसाचा कितवा घात, तर कंसाचा दुसरा घात. तर मग याचं उत्तर काय येईल, 5चा दुसरा घात गुणिले 7चा दुसरा घात. सहावा नियम आला लक्षात, या पद्धतीनं हे सोडवायचं आहे. तर सातवा नियम बघा आता, 5 छेद ए छेद बी नियम आहे, ए छेद बीचा एम घात. तर याचं होतं एचा एम घात आणि बीचा एम घात. उदाहरणार्थ उदाहरण कोणतं येईल, 5चा तिसरा घात छेद 5 छेद 7, 5 छेद 7चा तिसरा घात. तर हे अशा पद्धतीने ज्यावेळेस दिलं जातं तर त्यावेळेस होतं 5चा तिसरा घात छेद 7चा तिसरा घात. हे काय झालं त्याचं उत्तर झालं. तर याच्यातला आठवा नियम आहे साधा आणि सोपा. 5चा 1, 5चा 1 जर एक हे असेल समजा, त्याचा घात जर 1 असेल तर त्याचं उत्तर काय येतं, फक्त 5च येतं. म्हणजेच 5 किती वेळा, फक्त एकच वेळा असल्यामुळं. आणि आता आपला लास्टचा नियम बघू आपण.
ए छेद बी चा मायनस मायनस यम घात असा जो नियम आहे तर त्याचं स्पष्टीकरण कसं आहे, तर हे छेदाचा आणि अंशाचा काय केलेली आहे, अदला बदल केली आहे आणि त्याचा कोणता घात केलेला आहे, एम घात केलेला आहे. मग याचं उदाहरण 5 छेद 7 मायनस 3, तर हे उदाहरण आपल्याला या नियमाच्या आधारे सोडवता येतं. तर मग याचं काय होईल, 7 छेद 5चा तिसरा घात. तर हे सर्व या 9 नियमाच्या आधारे आपल्याला घनमूळ, घन आणि घनमूळ यावरची उदाहरणं सोडवता येतात. हे सर्व 9चे 9 नियम तुमच्या लक्षात आले असतील असं मी अपेक्षित धरतो आणि तुम्ही हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना सर्वांना शेअर करा, तुमच्या वर्गमित्रांना सर्वांना शेअर करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये लिहा. नवीन जे जॉईन झाले असतील त्यांनी हा व्हिडिओ सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.